Hi hello good evening. तर आता मी आल्यावर तिथं लगीन आहे, तिथं आमच्या काकांची इथं तुम्हाला दाखवता बघा असं मंडप. हे बघा मंडप, अजून बांधकाम करायचं बाकी आहे. तुम्हाला मी उद्या उद्या तांदूळ हे बघा कवाला आता उद्या तांदूळ आहे, त्याची बाई जरा अजून मंडप बांधायचं बाकी राहिले, तुम्हाला मी दाखवेन.
अर्ध्या टिकल्या पडताना अर्ध्या असं दिलाच्या करता.
हे बघ,
अशा करू का?
हे बघा इथे ही मेहंदी काढ, ही काहीतरी करत.
हा,
हा ना ना हो हो
लावू ना.
अशा दिलाच्या कपता ना मा.
कस सजवलं घेतली नाना
हा, अय उकले.
उखल. नाना आमचं बाशिंग पण बनवतं, ऑर्डर द्यायचा असेल तर नाना तुझा नंबर नंबर सांग, मी खाली नंबर लिहून देईन.
अय चालेल का? गोल गोल टिकल्याच्या ऐवजी असं दिलाच्या.
बघा नानानी आमचे बनवले उखल. नाना अशी फिरो, अशी फिरो ना तिथं डाग. हा हे बघा
थांब थांब थांब.
ऑर्डर नाना आमचा घेत. नाना तू समाज हे चुकली तर तुला ऑर्डर भेटली, तू कधी घेशील?
ते माझं बघेल.
अच्छा ठीक आहे नाना, प्राईस सांगत आहे. कॉन्टॅक्ट खाली दिलेला नंबर कॉन्टॅक्ट दिले मी नानाचा, तिथून मी नाना टाटा विटा सगळा सजवतो, बाशिंग वगैरे सगळा जाता तुम्हाला ज्या पाहिजे त्या लग्नाचं साहित्य सगळा सजवून भेटेल.
हा, आता इथे फिरी
आता इथे फ्री घरातला लगीन आहे ना.
अशी
हे बघा मामी, हे बघा हायकर हायकर, तुझी मम्मी ब्लॉग बघत माझा, हायकर ना तु, तुझी मम्मी ब्लॉग बघता, हायकर मम्मीला, हायकर
हाय कर हाय.
मम्मीला, हायकर मम्मीला. हा मी चाललो घरात, तुम्हाला मी दाखवला खाली जरा गडबड चालू. मी गणपतीना पण जायचा मामांची तर, तर मी तुम्हाला गेल्यावर दाखवतात. मम्मीचा नेल आर्ट पण मम्मी करून आले, तुम्हाला मी नेल आर्ट पण दाखवतो. गाईज बघा कसं वाटतं नेल आर्ट, तुम्हाला दिसतं काही?
यावं काय पडते सगळ्या संपले.
हा आता बघा कसं वाटतं नेल आर्ट, मस्त ना? ठीक आहे. तर आता तुम्ही बघितलाच मम्मीचा नेल आर्ट, तुम्हाला कसं वाटलं सांगा. तर आता काय, तर आपण आता जाऊ, मी शर्ट येऊच राहू दे आणि आपण जाऊ मामाकडे. तर तिकडे पण गेल्यावर मी तुम्हाला दाखवेल. गेल्या वर्षी पण तिकडे आपण ब्लॉग बनवलेला, तर गेल्या वर्षी आदल्या दिवशी गेलेलो. तर आता बघू चला, कारण लग्न पण आहे ना, तर टाईम म्हणजे असं मॅनेज होत नाही. तर ठीक आहे, तर चला तुम्ही उद्या तांदूळ जाणार आहेत आमचे, तुम्ही पण या लग्नात.
तर चला आपण पटापट आता पॅन्ट घालून घेतो मी. तर तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू करा. कालचा ब्लॉग गाईज <clears throat> मस्त बनवलेला, पंचवीस ते सव्वीस मिनिटाचा कालचा ब्लॉग झालेला. मॅच बघायला गेलेलो, प्लस नेहाचा मेहंदीचा ब्लॉग होता, प्लस ती आई एक गाणं बोललेली, ते एवढा सगळा होता त्याच्यात. तर काय आता झाला माझ्याकडून डिलीट आणि आधीच्या क्लिप्स पण त्या डिलीट झाल्या, डिलीट केल्या मी. तर ठीक आहे, तर हा ब्लॉग आता तुम्ही कंटिन्यू करा. तर चला रेडी होऊन मी चाललो आता मामाकडे. तर तिथे पण मजा वगैरे भरपूर नाचतात वगैरे तुम्हाला दाखवेल. तर थोडं वेट, तर चला तुम्ही माझ्यासोबत. तर काही जस्ट पोचलो मी मामांच्या इथं आणि बघा आमच्या मामांचा घर, बंगला आमच्या मामांचा. आणि इथं मागे मागे त्याच्या मागे गणपती आहेत. तर चला आपण तिकडे जाऊन तुम्हाला मी दाखवत आहो. जस्ट पोचलो. तुम्ही बोला का इकडे गेलो दाखव, तिकडे गेलो दाखवतो, तर मी एकटा हो ना गाडी चालवायला, म्हणून तुम्हाला मधला पण दाखवला असता. तर ठीक आहे, ॲडजस्ट करून घ्या. तर चला तुम्ही तुम्ही ते बघू शकता एंट्रीला अशी मस्त रांगोळी काढली मामांची इथं. हे बघा, थांब ना
आमची मामी पापड्या तळत. मामीची मामी पा पुऱ्या बनवत.
नाना, काहीतरी काम तर करतो आमच्या आम्ही कामा करता.
मग करीत नाही आम्ही काम.
आता बघ घर तू सांगतो तरी पण बोलतो करत नाही ग. छोट्या का राखण करायला आले.
नाही
गडबड, गणपतींची गडबड.
गडबड आहे, गडबड आहे.
फोन बघून बघून वाटतंय
चिल्ली बनवतो, चिल्ली बनवते चिल्ली.
मशरूमची चिल्ली कवा आता?
आता बनवतात स्पेशल तुझ्यासाठी.
Thank you thank you, धन्यवाद मामे. काम आवरी करतोय घाम फुटोपर्यंत. मी टाकी. हे बघ, ही बघ आमच्या मामाची पोर. हे आता बोल, आता बोल.
बोल बोल.
मगाच बसता बोलत होती ना,
कधीपासून बोलत होती.
अहो, इथे मी आमचा पैसे टाकून पडलं काय ते.
बोल बोल.
हे ठेव ना, हे पैसे ठेव ना.
हा हे बघ, जुगारे
साईड
यांचा मी यांचा जोकी आहे, जोकी.
साईड ना.
किती किती रुपये बघ, एक एक लाख रुपये.
एक एक लाख रुपये डाव यांचा.
पाच पाच.
मला ते पाच पाच हजार देणार एक एक डावाचं.
बरोबर.
हिला मी सापाडशा आणले, सापाडशा सापाडशा पाहुणे आणले.
अरे लाजू.
ग थांब ना, दाखव ना तुला.
एंड एंड वाली चला.
नाही ब्लॉग नाही टाकायचे, ए ब्लॉग नाही टाकायचे, असं व्हिडिओ करता जाणार.
तिथं पलाव बिलाव साईडला एक
टाकी ना, आपण टाकतो नाही टाकतो. पुरा लंडन ठुमकेवा. ए चल, तुम्हाला बरोबर ठुमका लावत आहे.
अरे मामा, ब्लॉग चालू आहे.
फक्त तुझ्या नावाचं हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणार, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे.
खेळू निघाली गे, खेळू निघाली, अशी दाखवली चंद्रायेलू खेळू निघाली, अशी दाखवली चंद्रायेलू खेळू निघाली, अशी दाखवली चंद्रायेलू खेळू निघाली, अशी. सुपली सोन्याची रे, सुपली सोन्याची, अशी बारा पंचाची सुपली सोन्याची, अशी बारा.
देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा.
जास्वंदी फुलांच्या माझ्या गणराया देवा, जास्वंदी फुलांच्या माझ्या गणराया देवा, जास्वंदी फुलांच्या माझ्या गणराया देवा, जास्वंदी फुलांच्या.